नमस्कार मित्रांनो, समोर आता तुम्ही बघू शकता हे शेवंती होती माझ्याकडे ते लावलेले, त्याचे आता फुलं सुकले होते असे, त्यामुळे त्याची मी छाटणी केली आणि हा राहिलेला भाग आहे हा, ह्याची मी आता कटिंग लावणार आहे. हे बघू शकता हा कलर आहे, हे बघा हा कलर होता आणि असे फुलं सुकल्यामुळे मी हे पूर्ण छाटणी केली त्याची आणि ह्याच कटिंग मी आता ह्याचे दुसरे रोपं तयार करणार आहे ह्याचेच. हा एप्रिल महिना आहे आणि ह्याचे रोपं कसे बनवायचे ते पण दाखवतो तुम्हाला मी. हे बघू शकता इथली मी कटिंग केलेली आहे, दिसते का असं बघा, हे असे हार्डबूट कटिंग केले आहे एकदम जमीन लेवलला, हे अशी कटिंग केलेली आहे मी ह्या ठिकाणी पण बघू शकता. आणि अशी कटिंग ह्याच्या आता निवडली मी, तुम्हाला दाखवतो. अशी मोठी बारीक सर्व घेतली आहे मी, जे काय सर्व साईजचे घेतले. आता ह्या दिवसामध्ये सहसा मोठीच कटिंग येते लवकर, त्यामुळे अशी जास्त घेतली मी. आता इथं बघू शकता, हे बघू शकता ह्याच्यात मी कटिंग भिजत घातले जवळजवळ 20-25 मिनटं झालेले आहेत. आणि ह्याच्यात जे पांढरं द्रावण दिसतं तुम्हाला, हे जे द्रावण दिसतं आणि ह्याच्यात बघा हे कटिंग भरून ठेवलेले आहेत मी ह्याच्यात, जवळजवळ 15, 20, 25 मिनटं झालेले आहेत ह्याला. आणि हे द्रावण काय आहे तर हे रुटींग पावडर आहे, पाण्यामध्ये मिक्स करून भिजत घातलेले आहे. हे बघा हे असा रुटींग पावडरचा डबा मिळतो, हे बघू शकता. हा 100 रुपये कुठे 120 रुपये 50 ग्रॅम असतो हा. ह्याच्यात तुम्हाला दाखवतो. आम्ही जवळजवळ 1 वर्ष झालं घेऊन आलेलो आहे. इथं बघा खाल्ल्या साईडला दिसतंय बघा 105 रुपये. आणि ह्याच्यात मिळते आपल्याला कमी 50 ग्रॅम, इथं दिसत असेल तुम्हाला रुटींग पावडर. हे कटिंगसाठी फार जरुरी आहे, नाही बी लावलं तरी बी येतात कटिंग शेवंत्याचे, इजी कटिंग येते शेवंतीची. परंतु हे कसं आहे जुलैमध्ये लवकर येते पावसाळ्यात. तर मी आता पूर्ण हा उन्हाळा आहे, एप्रिल महिना, तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम डोंगराळ भाग आहे माझा इथला. हे बघू शकता आणि एकदम उंचावर आहे माझी जी बाग आहे, शेती बाग उंचावर आहे माझी डोंगराच्या. आणि मी इथं बघू शकता गुलाब वगैरे आहे, दिसत असेल तुम्हाला, जास्वंद आहेत इकडं, हे हे आणि हे कटिंग आता आपण लावूया. कसं लावायचं काय नाही तुम्हाला मी आता दाखवतो. आणि हे बघू शकता उन्हात लावणार आहे मी डायरेक्ट ह्याला, सावली वगैरे काय नाही. या ठिकाणी बघा माझ्या कुंड्या वगैरे दिसत असेल तुम्हाला, झाडं कुंड्या हे बघू शकता.
हे माझं औषध बनवलेलं आहे. हे बघू शकता, हे कावडंगचं लिक्विड बनवतो मी. हे बघू शकता, झाडं वगैरे आहेत माझे हे. आणि हे सर्व आता माझा आणि हे बघा डोंगर आहे पूर्ण, दिसतोय का हा भाग सगळा डोंगराळ भाग आहे मित्रांनो. आणि हे ह्या ठिकाणी मी बऱ्याच कटिंग लावलेल्या आहेत पहिल्या पण. हे बघू शकता, हे बघू शकता लिंबू वगैरे लावलेले आहेत. काही लिंबूच्या कुंडीमध्ये लिंबू लावलेले, त्या लिंबू वगैरे आलेले दिसत असेल तुम्हाला. हे सर्व मीच तयार केलेलं आहे. आता हे ते एक आहे गावरान लिंबूचं झाड आहे, ह्याला पण फळ बघू शकता तुम्ही, इथे दिसत असेल तुम्हाला. हे लिंबूचं झाड आहे. बरेच कटिंग आहे तिथं, जवळजवळ हर प्रकारचे कटिंग लावले आहेत मी इथं. आता ह्या ठिकाणी आहे ना, ही जी कोरडी जागा दिसते तुम्हाला थोडीशी उकरलेली सदाफुलीजवळ छोट्याशा, मी इथे हे लावणार आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे कसं लावायचं ते. डायरेक्ट घ्यायचं, याच्यातून बुडवलेलं आहे, जरा हलवायचं पाण्याचं एकदा, आणि कटिंग घ्यायची, थोडी जागा अशी उकरायची, बघू शकता उकरलेली आहे मी थोडीशी, आणि डायरेक्ट थोडीशी अशी जमिनीत गाडून द्यायची आणि अशी ह्याच्या साईजची माती आपण दाबून घ्यायची. आता मी सर्व लावतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. आता समोर तुम्ही बघा पूर्ण कटिंग ह्या लावलेल्या आहेत. बघा तुम्ही बघू शकता कशा लावलेल्या आहेत कटिंग. नंतर हे आपल्याला उरलेलं पाणी होतं जे रुटीनचं, हे ओतून द्यायचं याच्यावर असं, आणि थोडंसं पाण्याचा शिंतडा आपल्याला शितळायचा याच्यावर, थोडासा वल्लावा करायचा ह्याला. हे असं केलं तर आपले सर्व झाडं हे येऊ शकते. ते बघू शकता असं पाणी थोडंसं वलावा करून हेच आपण, मी तुम्हाला याचा रिझल्ट पण पाठवेन नंतर. धन्यवाद मित्रांनो.